अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत परिवर्तन करण्याच्या उद्देशाने राज्यमंत्री बच्चू कडू, संजय खोडके व मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी निवडणुकीत सहभाग घेऊन विरोधी पक्षांची झोपमोड केली होती. तर यातच बुधवारी आमदार राजकुमार पटेल यांचे मोठे भाऊ जयप्रकाश पटेल यांची अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी अविरोध निवड करण्यात आल्यानंतर संपूर्ण निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे पारडे भारी झाल्याचे दिसून येत आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे जिल्ह्यातून परिवर्तन पॅनलकडून आपली निवडणूक लढत आहे. त्यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेण्यात आले होते. यालाच अनुसरून आमदार राजकुमार पटेल यांचा अर्ज खारिज करण्यात आला होता. मात्र त्यानंतर राजकुमार पटेल यांनी अपील दाखल करून पुन्हा निवडणुकीत आपले नाव नामांकित करून परिवर्तन करण्याचा निर्धार केला आहे. आता मात्र आपल्या मोठ्या भावाची संचालकपदी अविरोध निवड झाल्यानंतर परिवर्तन पॅनलची विजयी घोडदौड सुरू झाली असून या निवडणुकीत सहकार क्षेत्राला चांगलाच मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. अविरोध निवड झाल्यानंतर जयप्रकाश पटेल यांना राज्यमंत्री बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, सचिन पटेल, युगंधर सोनोने, संतोष ठाकूर, अशोक ठाकूर, रुपेश भारती, वहीद खान, विनोद वानखडे, वृषभ घाडगे, छोटू देशमुख व असंख्य प्रहार कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले आहे. तसेच आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळांकडून मोठ्या उत्साहाने जल्लोष करण्यात आला आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.